नमस्कार, मैं हूं मंजू गुप्ता। आप देख रहे हैं स्वप्न लोक भिवंडी टीवी न्यूज, सबसे तेज। हमारे चैनल को देखने के लिए लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। और देखिए आज की ताज़ा तरीन खबर। अभी आप लोगों ने हमारे चैनल पे एक न्यूज़ देखा था, जो माननीय श्री सांसद सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा द्वारा कपिल पाटिल व उनके बच्चों पे कुछ आरोप लगाए गए थे, जो वो न्यूज़ पहुंचा माननीय श्री कपिल पाटिल साहब के बच्चों के पास और उन्होंने लिया प्रेस कॉन्फ्रेंस और उन्होंने उनके सभी बातों को जो है जवाब दे रहे हैं। तो हमारे चैनल के माध्यम से आप उनका जवाब भी सुनिए। और ये जो भी हो रहा है, बहुत ही गलत हो रहा है, क्योंकि ये आपसी लड़ाई में विकास का काम जो है नहीं होगा और ये झूठ मूठ का जो भी चल रहा है, ये अच्छा नहीं चल रहा है। तो चलिए, हम दिखाते हैं आपको देवेश पाटिल साहब को और सुनाते हैं आपको।
सर्व पत्रकार बंधूंचा नमस्कार करतो. एवढ्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही सर्व इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आत्ता मागच्या काल 2 दिवसापूर्वीच्या पत्रकार परिषदेत त्यांनी, सुरेश म्हात्रेंनी आरोप केला का बुलेट ट्रेनच्या ॲक्विजिशनमध्ये मोबदल्याच्या याच्यात आम्ही खोटे स्टॅम्प पेपर, खोटे फोटो वापरले आणि शासनाकडून मोबदला घेतला. मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की असं कुठल्याही प्रकारचे खोटे स्टॅम्प पेपर किंवा खोटे फोटो लावून आम्ही कुठलाही मोबदला घेतलेला नाही आहे. अशाच प्रकारे त्यांच्या सहकाऱ्यांनी या विषयात कोर्टात दावा दाखल केला होता. कोर्टात दावा दाखल केल्यानंतर रीतसर त्याची आमची चौकशी झाली. त्या चौकशीनंतर कोर्टाने शासनाकडून, जी शासकीय यंत्रणा आहे ॲक्विजिशनची, त्यांच्याकडून याचे सर्व रीतसर पेपर मागवले. पेपर मागवल्यानंतर त्या कोर्टाने ते पेपर चेक केले आणि यांच्या ज्या सहकाऱ्यांनी दावा दाखल जो केलेला ते पेपर चेक केले, तर ते पेपर एकदम बुडबुडाचे, बिनबुडाचे व खोटे निघाले. आणि कोर्टाने तसे ऑर्डर केली, ही ऑर्डरची कॉपी आहे माझ्याकडे. कोर्टाने रीतसर ऑर्डर केली की असं कुठल्याही प्रकारचे खोटे स्टॅम्प पेपर, खोटे पेपर लावून मोबदला घेतलेला नाही. रीतसर ऑर्डर आहे कोर्टाची. ही ऑर्डर झाल्यानंतर त्यांच्या सहकार्याने पुन्हा सेम कोर्टात कोर्टाचे दिशाभूल करून दुसरा दावा दाखल केला. जेव्हा दुसरा दावा दाखल झाला, तेव्हा दुसरा दावा जेव्हा कोर्टासमोर आला, तेव्हा सरकारी वकिलांनी क्लिअर सांगितला का हा दावा ह्या आपल्याच कोर्टात दाखल झालेला आणि हा दावा खोटा फेटाळलेला आहे, त्याच्यामुळे या दाव्यामध्ये काहीही तथ्य नाही. आणि माझी तुमच्या माध्यमातून सुरेश म्हात्रे यांना हेच सांगायचंय व तमाम जनतेला का किती वर्ष आमचं नाव घेऊन स्वतःची TRP वाढवणार?
आपण जनतेने आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. हे खोटे आरोप आमचे वडील आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब व माझे चारी बंधू यांच्यावर खोटे आरोप लावून काही भेटणार नाही. आपलं अपयश यापासून आपण लपवू शकत नाही. मागच्या एक वर्षापासून माझी पत्रकार बंधूंना उलट ही विचारणा आहे की आपण आपल्या माध्यमातून त्यांना आपण ही विचारणा केली पाहिजे का मागच्या एक वर्षापासून आपण संसदेत निवडून गेले, आपण काय केलं, आपण या भिवंडी लोकसभेत काय करू शकलो? एक मुद्दा, एक गोष्ट, एक विकासाची गोष्ट ते करू शकले नाही. उलट असाच तेढ निर्माण करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, आपला अपयश लपवण्यासाठी हे आमच्यावर आरोप केले. या आरोपामध्ये कोणतंही तथ्य नाही. म्हात्रे का जो हत्याकांड हुआ, मनोज म्हात्रेंचा जो हत्याकांड झाला, अतिशय निंदनीय, निर्दयी आहे. हे हत्याकांड झालं, त्याच्यानंतर रीतसर ज्यांनी हत्या केली त्यांना पकडलं गेलं. या गोष्टीचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. हे खूप चुकीचं झालेलं आहे. आणि त्यांचं रीतसर न्यायालयात चौकशी, न्यायालयीन पोलिसीयन चौकशी चालू आहे आणि त्याच्यात आमचे बंधू सुमित पाटील यांचं नाव त्यांनी घेतलं. खरोखर म्हणजे माझ्यासाठी तर हास्यास्पद गोष्टी हे कोणी करावं. आता त्यांनी 8-9 वर्षापूर्वीची गोष्ट त्यांनी बाहेर काढली. हे कोणत्या माणसाने बाहेर काढावी, ज्यांच्यावर स्वतःवर 2014ला 178, 179, 181, 420 सारखे गुन्हे या बाल्यामामा काल्यामामावर दाखल झाले आहेत. आज मी बाल्यामामा काल्यामामा काय करतोय, बाल्यामामाच्या नावाने आणि पूर्ण लोकसभेचा काल्यामामा करून टाकलेला आहे. त्याच्यामुळे हे असं खोटे आरोप लावून एखाद्या घराण्याला किंवा एका युवा लोकप्रतिनिधीला बदनाम करणं हे खरोखर योग्य नाही. याच्यावर आम्ही त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार होतो, पण आम्हाला अब्रू आहे, ज्याची अब्रूच नाही अशा माणसावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करून तरी काय भेटणार आहे आपल्याला, हे आम्ही विचार केला. आणि असं गुंड पार्श्वभूमी असलेला हा माणूस यांनी आमच्यावर असा आरोप लावणं, स्वतः आम्ही आमच्या घरातल्या तुम्ही कोणाकडे बघा, आम्ही एक सिंगल आमची गाडी, आमचा ड्रायव्हर, आम्ही फिरत असतो. यांच्या मागे 2-2, 3-3, 4-4 ज्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत असे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन हे फिरतात आणि हे आमच्यावर आरोप लावतात. एवढाच पुलका होता ना या केसचा झाला, माझ्या बुलेट ट्रेनच्या माझ्यावर जे खोटे आरोप लावले त्या केसचा झाला, तर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री कधी होते? त्या सरकारमध्ये होते का नव्हते? आता हे सांगतात प्रशासनावर दबाव येतो, पण तेव्हा प्रशासनावर कोणाचा दबाव होता? तुम्ही रीतसर तेव्हा चौकशी करायची होती, आताही चौकशी करावी.
दूध का दूध पानी का पानी होते. तुमचं सरकार, तुम्ही सत्तेत असताना आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, पवार साहेब तुमचे नेते तो सरकार चालवत होते, त्याच पक्षात तुम्ही होते तेव्हा. म्हणजे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न किती वर्ष करणार? मला पुन्हा एकदा या प्रश्नावर पण माझं उत्तर हेच आहे, खुदा मेहरबान तो गधा पेलवान, अशी परिस्थिती या भिवंडी लोकसभेची झाली आहे या माणसाच्या माध्यमातून. भिवंडी लोकसभा 20 वर्ष मागे गेली, एक वर्ष झालं कुठल्याही विकासाचा प्रकल्प नाही. स्वतःच्या स्टेटमेंटमध्ये स्वतः सांगतात का मला रोड रस्ते करणं हे खासदाराचं काम नाहीये, आणि रोड रस्त्यांसाठी स्वतःच बैठका घेतात. म्हणून या माणसाला प्रशासनाचा ज्ञान घ्यायची गरज आहे. माझी विनंती आहे, मी जिल्हा परिषदला त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, प्रशासनाची ही समजत नाही या माणसाला. एक वर्ष बांधकाम सभापती होते, तिथे काय भेटत नाही, तिथे समजलं इथे काही नाही, तिथे जाणं बंद केलं. आता एक वर्ष झालं दिल्लीत, जवळजवळ एक वर्ष तर पूर्ण होईल, तिथेही काही समजत नाही. त्याच्यामुळे आता दिल्लीलाही जाणं बंद केलं. मी अधिवेशन काळात मला वाटलं हे दिल्लीला असतील, तुम्ही 2-4 वेळा मानकुली नाका इकडे तिकडे, हे मानकुली नाकाच्या पुढे जायलाच तयार नाही. कुठेतरी काहीतरी भेटेल या अपेक्षेने काम करणं आणि हेच धोरण, कारण शेवटी संस्कार तेच आहेत. आपण आता फंटरच्या भूमिकेत न राहता एक लोकप्रतिनिधी आहात, आपण लोकप्रतिनिधीच्या भूमिकेत यावं. जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, आपल्याला जनतेने आपल्याला विश्वास ठेवलाय, म्हणून असे बुनबुडाचे आरोप न करता जनतेवर लक्ष देवं. जी जी विकासाची कामं पेंडिंग असतील आपण पुढाकार घ्यावा. सरकार कोणाचंही असू दे, सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे विकासचा पुरुष आहेत, हे विकासालाच महत्व देतात. आज भिवंडी मेट्रो तुम्ही बघा, आज नॅशनल हायवेचं काम चालू आहे, हायवेचं कितीतरी अशी कामं चालू आहेत जे आदरणीय आमचे नेते कपिल पाटील साहेब केंद्रीय मंत्री असताना ती कामं मार्गी लागलेली आहेत. या कामं कुठे कमी पडतात, काय पडतात याचा पाठपुरावा तर करा. तुमच्याकडनं अपेक्षा मंजुरीची नाही, याच्याकडे करूच शकत नाही, ज्ञानच नाही, काही समजतच नाही. अशा माणसाकडनं भिवंडी लोकसभेच्या जनतेला आता अपेक्षा राहिलेली नाही. त्यामुळे माझी पुन्हा एकदा विनंती आहे, अशा कोणाच्याही खुनाच्या कटल्यात आमच्या भावांना किंवा आमच्या फॅमिलीला किंवा आमच्या कुटुंबावर आरोप करणं आता बंद करा. मागच्या 10 वर्षापासून आमच्या घराण्यावर, आमच्या कुटुंबावर, आमच्या नेत्यावर बोलून बोलून TRP वाढून आपण इथपर्यंत आले. आता बस झालं, आता काम करायची वेळ आलेली आहे आपली, आपण काम करावा, हीच माझी त्यांना आजच्या या पत्रकार परिषदेतून विनंती आहे. म्हात्रेच्या हत्याकांडच्या वेळेला जर 193 कॉलचं CDR त्यांच्याकडे असेल तर त्यांनी पोलिसांना ते द्यावं, कारण पोलिसांनी रीतसर चौकशी करून आता मला तरी वाटतं कोर्टात त्याचं हेही दाखल झालं असेल चार्जशीट. त्याच्यामुळे जे काय असेल माणसाने अभ्यास करून माहिती घेऊन बोललं पाहिजे. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी काही बोगम बोलायचं का, तर लोकांचं लक्ष या गोष्टीकडे गेलं पाहिजे. ही जनता भिवंडी लोकसभेतली सुज्ञान आहे आणि हा मतदारसंघापर्यंत पोचता पोचता 5 वर्ष जातील, कारण अजून माझ्या त्या 5 गावांच्या बाहेर निघाले नाही.
विषय घेतले का आमच्या प्रत्येक म्हणजे आमच्या विषयात जवळजवळ तुम्ही 10 वर्ष पत्रकार बंधू बघत असते, हाच विषय घेऊन येतात, आमच्या घरातल्यांचा हाच विषय. मला जरा यांच्या घरातल्यांची पार्श्वभूमी तुम्हाला दाखवायची का हे काय करतात, हे जनतेची कशी फसवणूक करतात, याचे तुम्हाला उदाहरण द्यायचे. कारण कसे आहे, माणसाने राजकारण करत असताना वैयक्तिक वैचारिक पातळी सोडून राजकारण करू नये.